नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर प्रसंग असा आहे की महाराज आग्र्यातून सुटून गेले असता वैरागी वेशात असताना भटकंती दरम्यान महाराज एका झोपडीत रात्रीच्या वेळी थांबले. तिथे घडलेला प्रसंग. एका छोट्या गावात कुळवाड्याची वस्ती पडली. वैरागी वेशातले महाराज त्या वस्तीत रात्रीच थांबले. त्या गावात एक थोर मनाची म्हातारीकडे महाराज थांबले. वैराग्याचे स्वागत करत रात्रीचे वास्तव्य तिच्या झोपडीत करावं असं निमंत्रण वैरागी वेशात असलेल्या राजांना तिने दिले आणि जेवायस बसवले. म्हातारीने गरम गरम भात वाढला. पत्राडीवर वाढलेल्या भातात कालवण वाढलं आणि वाढलेल्या कालवणात बघता बघता जमिनीवर पसरलं. पात्रात काही उरलं नाही. महाराजांना त्यावेळेस काय प्रतिक्रिया करावी कळेना. म्हातारी महाराजांकडे एकटक नजरेने पाहत म्हणाली, अगदी शिवाजी राजाच दिसतोस तू. आश्चर्याने दाखवत राजे विचारले, काय झाले आई, शिवाजीने काय केले? अरे बाबा, मुलूक बांधून घेतला वय, चारी वाटा मोकळ्या, राजे होईल वय. आणि हसून म्हातारी म्हणाली, आडकर बाबा, त्याविना कालवण होईल कसं? महाराजांनी त्या म्हातारीचं म्हणणं एकदम योग्य वाटले. स्वराज्य राखायला हवं, त्यासाठी भक्कम तटबंदी करायला हवी. कुठेही कसूर राहून उपयोगी नाही. त्यानंतर राजांनी स्वराज्याची व्यवस्था या स्वरूपात केली.